Unique twenty four न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Unique twenty four न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
मुळात वक्फ जे आहे, हे जे संकल्पना आहे, वक्फ जे कायदा आहे, ते कुठल्याही समाजाने, मुस्लिम समाजाने त्यांच्या जीवित असताना समाजासाठी दान केलेली प्रॉपर्टी म्हणजे वक्फ. त्यातील काही भाग राजे राजवाडे जे जे इथं राज्यकर्ते होते त्यांच्याकडून मिळालेला समाजाला, आणि उरलेला सत्तर ऐंशी टक्के हा मुस्लिम समाजातून किंवा इतर समाजातून ज्या वक्फ केलेली आहे समाजासाठी, ती प्रॉपर्टी म्हणजे वक्फ प्रॉपर्टी. ती कशासाठी केली? अल्लाच्या नावावर दान केली. त्याचा उपयोग समाजाच्या उद्धारासाठी, समाज कल्याणासाठी, मोठमोठ्या चॅरिटेबल संस्था चालवण्यासाठी ती दिलेली होती. परंतु केंद्र सरकारच्या त्या जागेवर असणारा डोळा आणि त्या जागेची असणाऱ्या मोक्याच्या ठिकाणी, जे भारतातल्या जागोजागी त्या असणारी मोक्याच्या ठिकाणच्या जागेवर मोठमोठे उद्योग अदानी अंबानी यांची असणारी नजर आणि त्या त्यांना तो त्या जमीन वर नजर असल्यामुळे केंद्र सरकारने हा दोन हजार पंचवीस ला वक्फ अधिनियम आणला, सुधारित कायदा आणला आणि त्यामध्ये त्यांनी जे कायद्यामध्ये बदलाव असे केले का मुस्लिम समाजाच्या वक्फ ह्याच्यामध्ये बोर्डमध्ये, केंद्रीय बोर्डमध्ये चोवीस सदस्य असतात, त्यांनी त्या सदस्यामध्ये गैर मुस्लिम म्हणजे मुसलमान व्यतिरिक्त इतर समाजाच्या सदस्यांना स्थान दिलं. याच्यावरूनच केंद्र सरकारचा जो उद्देश होता हा उद्देश मुस्लिम समाजाच्या प्रॉपर्ट्या, मुस्लिम समाजाच्या वक्फ असलेल्या मालमत्ता या उद्योजकांना अवनी कोणी दामात विकून समाजातले काही एजंट दलाल यांना घेऊन त्या समाजाच्या प्रॉपर्टीची पूर्णपणे विल्हेवाट लावण्याचं हा कारस्थान होता. त्यासाठी समाजातील विचारवंत, पत्रकार, वकील आणि सामाजिक संस्था यांनी सुप्रीम कोर्टात या कायद्याविषयी विरोधात धाव घेतली. याच्यामध्ये काय केलं होतं, केंद्र सरकारने कलेक्टरला एवढे पॉवर दिले होते, कुठली प्रॉपर्टी हे आहे काय म्हणतात वक्फची आहे आणि कुठली नाही हा कलेक्टर ठरवणार. त्यामुळे कलेक्टरच्या मनमानी केंद्र सरकार जो कलेक्टर बसवल त्यांचा तो एजंट म्हणून किंवा इतर काय त्यांना हे पॉवर देऊन ते कलेक्टरने घेतलेले निर्णय पूर्ण समाजावर इफेक्ट करणारे होते. परंतु माननीय सीजीआय गवई साहेब यांच्या जेव्हा खंडपीठाकडे ती सुप्रीम कोर्टाच्या त्यांच्या ह्याच्याकडे जी याचिका आली, समाजाच्या अनेक याचिका गेल्या, त्यांनी जो ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे त्यातील पहिला जो निर्णय होता का कलेक्टरचे अधिकार, ती प्रॉपर्टी वक्फ काय का नाही, व्हॅल्युएशन त्याचं त्याची त्याची हे ठरवायचे पूर्ण अधिकार माननीय सीजीआय साहेब गवई साहेबांनी काढून घेतलेले आहेत. दुसरा असं आहे का समाजाला दान कोणी करायची प्रॉपर्टी, यांनी काय ठेवली होती, अधिनियम वक्फ बिल अधिनियम जो नवीन होता दोन हजार पंचवीस, त्यामध्ये कुठलाही मुस्लिम जो असेल किंवा नवीन इस्लाम स्वीकारलेला असेल, पाच वर्ष त्यांनी प्रॅक्टिस केलेली असली पाहिजे इस्लामी धर्माचा, आणि ती कोण ठरवणार, म्हणजे मग तो पाच वर्षानंतर ती प्रॉपर्टी दान देऊ शकतो. याचाच अर्थ त्यांनी याच्यात सुद्धा भेदभाव केला. आणि जर एखादा गैरमुस्लिम मुस्लिम समाजाला वक्फ करत असेल आणि एखादा मुस्लिम हिंदू समाजासाठी, दलित समाजासाठी, ख्रिश्चन समाजासाठी दान करत असेल तर त्यामध्ये त्यांनी याच्यामध्ये जात आणली. मुळात हा प्रश्न कसा आहे, कोण कोणाला काय दान करायचं तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. माननीय सुप्रीम कोर्टाचं या बाबतीत आम्ही धन्यवाद करतो सीजीआय साहेबांचं, तर त्यांनी यावर रोख लावली, त्यांनी याच्यावर स्थगिती आणली. आणि तिसरं आहे जे समितीवर बावीस सदस्य राहणार होते, बावीस सदस्यापैकी त्यांनी मुस्लिम इतर व्यतिरिक्त इतर मुस्लिम म्हणजे गैरमुस्लिम हिंदू इतर समाजाच्या लोकांना त्यात प्रतिनिधित्व दिलं. मुळात हा प्रॉपर्टी मुस्लिम समाजाची आहे, इस्लामशी जोडलेली असल्यामुळे यातील समाजाचे घटक आणि चांगले सुशिक्षित सुसंस्कृत लोक त्यात टाकून ते त्याचे व्यवस्थित पाहणी होणे आवश्यक होते. परंतु केंद्र सरकारच्या त्या जमिनीवर असलेला डोळा त्याची डील जी करण्याची जी मंशा होती ती हे जास्त सदस्य वाढवायचे आणि मग काही आमच्यातले मॅनेज करायचे समाजातले जे विकणारे लोक आहेत आणि त्यांना मॅनेज करून ह्या प्रॉपर्टीची विल्हेवाट लावायची, मोठमोठ्या उद्योजकांना आवनी कोणी दामाने ब्लॅक व्हाईट करून विकून टाकायची. थोडा तो निर्णय असा असायला हवा होता. तिसरा जो निर्णय होता त्या सदस्यामध्ये चार नॉन मुस्लिम गैरमुस्लिम ठेवण्याचा जे प्रावधान ठेवलेलं आहे, चार पेक्षा जास्त नसतील. आमचं म्हणणं असं होतं समाजाचं काही एकही नसावा त्यात, प्रत्येक समाजाने आपापले प्रतिनिधित्व आपल्या आपल्या समाजाचे लोक त्यात प्रतिनिधित्व करावे त्या मंडळामध्ये, असं असेल तर म्हणजे त्याच्यामध्ये हे राहील. आणि शिवाय त्याच्यावर लक्ष ठेवायला केंद्र सरकारच्या संस्था आहेत की मोठमोठ्या त्या संस्था आहेत, कोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे, ट्रिब्युनल आहे. तो सदस्य तो थोडा तिसरा जो निर्णय होता ते चार सदस्यावर तो थोडा आम्हाला हे वाटला तर ते पूर्णपणे ते सदस्य बावीसच्या बावीस हे मुस्लिमच असायला पाहिजे होते आणि प्रॅक्टिसिंग आणि चांगले कॅरेक्टरचे चांगले ह्याचे नॉन करप्ट लोक तिथे बसावे अशी अपेक्षा होती. तरी आम्ही सीआयजे सीजीआय गवई साहेबांचं हे जे निर्णय दिलेले, आता अजून केस चालणार आहे पुढं. सीजीआय गवई साहेबांनी हे दिलेले तीन ठळक जे आहेत ते नक्कीच जे मनसुबे होते जमिनी विकून खाण्याचे, जमिनीची विल्हेवाट लावण्याचे, मुस्लिम समाजाचे हक्क मशिदीवर आणि प्रॉपर्टीवर आणि कब्रस्तानावर गदा आणण्याचे, याच्यावर त्यांनी सुप्रिय सुप्रीम कोर्ट सीजीआय गवई साहेबांनी नक्कीच एक रोख लावलेली आहे आणि त्यांना चपराक दिलेली आहे. आणि आता ही केस पुढे चालेल, अजून याच्यामध्ये भरपूर काही पैलू येतील, परंतु ह्या तीन महत्वाच्या निर्णयामुळे केंद्र सरकारचा जो मनसुबा होता, जो काही ज्या लोकांना डिलिंग करायचे होते, या जमिनीची विक्री करायची होती बेकायदेशीर, याच्यावर नक्कीच रोख लागणार आहे. त्यामुळे मी सीजीआय गवई साहेबांचं माझ्यातर्फे, माझ्या समाजातर्फे आणि सर्व संविधान मानणाऱ्या लोकांतर्फे धन्यवाद करतो आणि थांबतो.